नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ही साडी आहे आणि हा मला वाटतं ऑर्गेन्झा आहे आणि प्रिंटेड आहे, हे तुम्हाला जवळून दाखवते. आणि खूप सुंदर ह्याचा गेटअप आहे. हा पूर्ण जे साडी आहे ते माझ्या ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला सविस्तर. तर ह्याला असा ब्राकेट जे हे स्क्वेअर अशी डिझाईन आहे, मल्टी कलरचे ह्याच्यात फुलं आहेत आणि मेहंदी कलर थोडासा व्हाईट कलर असा आहे आणि अशी ही बॉर्डर आहे. तर ह्या साडीवरचा ब्लाऊज जो आला आहे मी तुम्हाला दाखवते त्याचा कपडा. हा असा ब्रॉकेटवाला आला आहे. तर ब्रॉकेटवाला ब्लाऊज असेल ना त्याला शक्यतो डिझाईन न केलेलं चांगलं असतं, कारण ब्रॉकेटमध्येच ती इतकी डिझाईन असते, कुठलेही डिझाईन त्याला उठून दिसत नाही. पण ज्यांचं शिवायचं कस्टमर किंवा माझी मैत्रीण तिचे बरेच मी व्हिडिओमध्ये ब्लाउजेस दाखवते, ते बोलते काहीही करा मला डिझाईन हवं आहे. तर ह्याच्यात ऑपोजिट साडीचं कट करायचं तर साडी फॉल बिडिंग करून आलेले, परत त्याला कट करा, थोडासा कपडा काढा, ऑलरेडी साडी कमी असते आणि त्यात परत मिऱ्या जे असतात आपले समोरचे प्लेट ते कमी येतात. मी म्हणले बघूया हा पार्ट वापरायचा तर ह्याला अशी रेषेन हा उलटा प्रकार दिसतो. तर ह्याच्यामध्ये एक प्रकार काय झालेला, साडीचा जो बॉर्डर आहे हे ह्याच्या मी कटिंग करून घेतले, ब्लाऊज ऑलरेडी सांगते मी तुम्हाला. तर हा ग्रीन कलर आलेला आणि पाठीमागे हा सिल्वर गोल्डन जो आहे असा आलेला. म्हणजे काय करूया ह्याच्यात काय उठून दिसेल, हा सिल्वर ह्याला उठून दिसेल की ग्रीन ह्याला उठून दिसेल. तर ग्रीनचा सेट ग्रीनच दिसतोय, तर त्यामुळं काही इतका फरक नाही वाटला. तर गोल्डन आहे तो जरा छान दिसतोय, कदाचित व्हिडिओमध्ये इतका हा उठून दिसत नाही, पण असा पाहिल्यानंतर आता जवळून दाखवते, पहा तुम्ही हे असं. तर ह्याला काहीतरी गळ्याला ते हे जरा कपडा वापरला तर काहीतरी डिझाईन दिसेल. ही इतकीच पट्टी आहे, हे किती इंचाची पट्टी आहे ते तुम्हाला दाखवते. डिझाईन करताना आपण किती वेळ देतो आणि पैसे काय जास्त घेतो तोही प्रकार आहे. बरोबर 3 इंचाची ही एक पट्टी म्हणजे पूर्ण साडीपन्ना जो काही आहे तो एवढा निघाला. त्यानंतर मी पूर्ण ब्लाऊज कट केला. ब्लाऊज कट केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की मी काय प्रकारे त्याला जॉईंट मारलेत आणि काय करणार आहे. तर जो गळ्याचा मेन पार्ट आहे तो तुम्हाला दाखवते सगळ्यात आधी. गळ्याचा पार्ट कुठे गेला, ये रे बाबा वरती तू. हा असा गळा पार्ट काढलाय. थंबनेलमध्ये कदाचित जो त्याने पॅटर्न दिले तेही मी फोटो लावेन आणि हाही लावेन. आणि त्यांना एकदम गळा बंद पण नको आहे, तर खूप हे वाटतं, कन्फ्यूज होतं की काय करायचं कपडा तर नाही. तर आता असा सेम कपडा मी आणायला गेले मार्केटला तर सेम भेटणार नाही. तर तुम्ही पाहू शकता ही एक पट्टी, त्याच्यानंतर ही एक पट्टी आणि ही एक पट्टी, अशी ही 9 इंचाची, जे 3-3 इंचाचे शिवलेत ते कदाचित शिवून कट करून हे 6-7 इंचाचं होईल. आणि हा जो गळा आहे तो गळा नॉर्मली कट करून घ्यायचा आहे. किती इंचाचा गळा केला मी, 3.5 इंचाचाच गळा घेतला आहे आणि असा जो आहे तो आहे 7, म्हणजे हा पण 3.5 जिथं 2.5 ठेवतो. आणि ह्याला अशा पट्ट्या जोडलेत, हां, ह्या पट्ट्या जोडलेत अशा. तर आत्ता मी ह्याला प्रेस करून घेते किंवा शिलाई करेन ह्याच्यावरती, टॉप शिलाई करेन आणि ह्याला लावून घेईन आणि कशी डिझाईन तयार करते ते मी तुम्हाला दाखवते. खूप मागणी असते कस्टमरची, तेव्हा तुम्ही नाराज करू शकत नाही, पण ह्याला वेळ डबल जातो. तर आता सुरुवात करूया. मेन जो बेस आहे ब्लाऊजचा त्याच्यावरती जो डिझाईन केलेला आहे तो त्याच्यावरती सरळ ठेवायचा आहे. इस्त्री केलं तरीही हा कपडा इतका असा फुलत होता की तो जमतच नव्हता. मग आहे तसं हाताने पकडत मी शिलाई करायला सुरुवात केली आणि की एकदम असं फुलल्यामुळे त्याची फिनिशिंग गडबड होईल का असं खूपदा डाऊट येतं, पण ज्या मापाने परफेक्ट अगर आपण कटिंग केलं असेल तर ते बिघडणार नाही ह्याची खात्री मी देते. एंडिंगला बघूया कसा होतो तो डिझाईन. आणि हे स्पीडनी मी ह्याच्यामध्ये दाखवते शिलाई, कारण जे शूट घेतलं आहे तो खूप जास्त मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे मी हे स्पीडनी घेते. इतकी फास्ट शिलाई करत नाही हे लक्षात ठेवा, मी आवर्जून सांगत आहे. पूर्ण गळ्याला जसा आहे तशा शेपनुसार हे केलं आहे. शोल्डरच्या इथंही पूर्ण शिलाई मारून घ्यायचं आहे आणि जो आपला ह्याचा भाग आहे स्लीवचा त्याही बाजूने आपणाला त्याला शिलाई करून घ्यायचं आहे. आणि इकडं राऊंडमध्ये थोडासा राऊंडमध्ये हा शेप येतो, पूर्ण राऊंड नाही पण थोडासा कॉर्नरला असा थोडासा राऊंडमध्ये शेप येतो. मी तसं कटिंग करून घेतलं नाही कारण धागे खूप निघतात. अंदाजे तो राऊंड जो आहे तसा तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि कपडा जो आहे तो व्यवस्थित दुमडत शिलाई करायचा आहे, कारण ह्याच्यावरती आपण लेस लावणार आहे त्यामुळं ही शिलाई दिसून येत नाही. अगर तुम्ही पायपिंग करणार असतील किंवा तुम्हाला लेस लावायचं नसेल तर जो मेन कपडा आहे डिझाईनचा तो पूर्ण त्या आकाराने शिलाई करून घेऊन मग तुम्ही त्याच्यावरती लावू शकता ब्लाऊजला, अगर तुम्हाला जमत असेल तर. तुम्हाला अगर अवघड वाटत असेल तर कॉटनचा जो कपडा असेल त्याच्यावरती ट्राय करा, जेव्हा तुम्हाला खूप प्रॅक्टिस होईल तेव्हा ही डिझाईन तुम्हाला आरामात जमेल. म्हणजे आत्ताच्या साड्या इतक्या फुलणाऱ्या, कधी नरम असतात, नरम साड्या असतील, नरम कपडा असेल तर काहीच नाही, पण फुलणार. आता तुम्ही ह्या बाजूने बघता बघा किती तो फुलतो आणि जितका एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी बाजूला बाहेर काढते आणि शिलाई त्यानुसारच घेते. हा आपला इकडं मुंड्याच्या भागाच्या इकडूनही शिलाई मी पूर्ण घेतलेले, शोल्डर पण जोडलेला आहे. आणि आता इथून जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेते, जो मुंड्याचा आपण शेप दिले त्यानुसार. एका बाजूला जास्त झालं आहे, दुसऱ्याही बाजूला झालं आहे का पाहते आणि तेही मी कट करून घेते. तर ह्या बाजूचे दोन्हीही मी कट केले आणि लेस परफेक्ट अशी त्याला मॅचिंग आहे. ही मार्केटमध्ये कुठंही तुम्हाला लेस भेटते, त्या डिझाईननुसारच आपण ती मोड घेत, जसं डिझाईन आहे तशी ती लेस मोडते. आणि मग तसं राऊंड थोडासा हलका राऊंड आहे त्यामुळं तो व्यवस्थित लेस बसला जाईल. तर आत्ता हा पूर्ण मी लेस एका बाजूने लावून घेतलेला आहे आणि जिथं लेस संपेल तिथं मी फोल्ड करणार आहे. लेस फोल्ड नाही करणार आहे, म्हणजे कपडा जो आहे तो लेस तसाच ठेवला आणि दुसरी खालच्या बाजूला व्यवस्थित असं शिलाई केली. लेस आता कट करून घेते आणि पूर्ण शिलाई करून घेते. शिलाई करताना एक लक्षात ठेवायचं आहे, कधीही लेस लावत असतो तेव्हा, कारण काय ते लेस अगर क्वालिटी चांगली असेल, त्याचं फिनिशिंग चांगलं असेल तरच तो लेस व्यवस्थित बसतो. तर अशा प्रकारे ही डिझाईन मी पूर्ण केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता कसं आहे ते, तुम्हाला थोडंसं वाटतं ते फुललेलं आहे, पण तसं नाही, प्रेस केल्यानंतर तो व्यवस्थित बसतो. पुढचा जो पार्ट आहे व्हिडिओचा, त्याचा जो मी मेन फॅब्रिक लावून करणार आहे अस्तरचा, तो कसा करणार आहे त्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेन. तर व्हिडिओ आवर्जून पहा, सविस्तर आहेत व्हिडिओ, खूप मोठे नाही आहेत, स्किप न करता पहा. नवीन जे असतात बिगनर त्यांना ह्या बारीक सारीक गोष्टी असतात, त्यामुळे व्हिडिओ मी खूप सविस्तर बनवत आहे. तर व्हिडिओ लक्ष देऊन पहा. फक्त शिलाई येत असेल तुम्हाला, हे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला शिलाई म्हणजे ही डिझाईन करता यायलाच पाहिजे. तर हा आता पूर्ण रेडी झाल्यानंतर कसा दिसतो तो दाखवते. हा असा रेडी झाल्यानंतर असा परफेक्ट डिझाईन दिसतोय. पुढचा व्हिडिओ आवर्जून पहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओला कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.